नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदेचा पदग्रहण सोहळा एक जानेवारी रोजी. लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर व नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य शपथविधी. नांदुरा नगरपरिषदेच्या राजकीय आणि प्रशासकीय वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर तसेच नवनिर्वाचित सर्व नगरसेवक नगरसेविकांचा पदग्रहण सोहळा गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता नांदुरा नगरपरिषद कार्यालयात भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये नांदुरा शहरातील जनतेने भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांना स्पष्ट व निर्णायक कौल देत विकास, स्थैर्य आणि सक्षम नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. त्या ऐतिहासिक जनादेशानंतर होणारा हा पदग्रहण सोहळा नांदुरा शहराच्या नव्या विकास पर्वाची सुरुवात ठरणार आहे. या सोहळ्यास मलकापूर नांदुरा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री चैनसुखजी संचेती प्रमुख उपस्थित राहणार असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषद कार्यकाळात शहर विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच श्रीगुरुदेव सेवाश्रम, नांदुरा येथील आचार्य श्री हरिभाऊजी वेरुळकर गुरुजी यांच्या शुभाशीर्वादाने कार्यक्रम अधिक पावन होणार आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री सचिन बापू देशमुख यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार असून पक्षाच्या संघटनात्मक बळाचा प्रत्यय या सोहळ्यात येणार आहे. पदग्रहणानंतर नगराध्यक्षा सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर व सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांकडून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक प्रशासन, नागरिकाभिमुख कामकाज व सर्व समाजघटकांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा संकल्प व्यक्त केला जाणार आहे. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांच्या वतीने नांदुरा शहरातील सर्व नागरिक, सामाजिक संस्था, व्यापारी, युवक, महिला तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या पदग्रहण सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली असल्याचे आयोजकांनी कळविले आहे.